Hi guys, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. त्यासाठी येथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तूप टाकलं आहे. त्यानंतर येथे मी गाजर किसून घेतले आहे. ते आता या तुपामध्ये आपण परतून घेणार आहोत. मधून मधून हलवत राहायचं आहे. परतून घेऊन हे मी असंच शिज शिजवून घेणार आहे. यामध्ये मी दूध नाही टाकणार आहे. जर तुम्हाला दूध टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात. येथे आता हलवा शिजत आला आहे. त्यामध्ये आता मी येथे दीड वाटी साखर टाकली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकतात. साखर टाकून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी खवा टाकला आहे. खवा हाताने बारीक करून टाकायचा आहे. खव्यामुळे गाजराच्या हलव्याला चांगली चव येते आणि हलवा दाणेदार होतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आता मी ड्रायफ्रूट्स कट करून टाकले आहे. काजू आणि बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, नाही टाकले तरी चालतात. हलवा शिजला आहे, पण तो थोडा कोरडा होण्यासाठी मी येथे गॅसवर ठेवला आहे. थोडी वेलची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे हलवा थोडा पातळ झाला होता. आता आपला हलवा तयार झाला आहे. हा हलवा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.